असू द्या, डायरेक्ट कोणाजवळ द्यायचं? तुळशी मातेजवळ द्यायचं आणि तुळशी मातेला नमस्कार करायचा. तुळशीचा रवये नमः, मित्राय नमः, भानवे नमः, खगाय नमः, पुष्णे नमः, हिरण्यगर्भाय नमः, मरीचये नमः, आदित्याय नमः, सवित्रे नमः, अर्काय नमः, भास्कराय नमः, असे बारा नावं घ्यायचे आणि सूर्याला पाणी अर्पण करायचं. काय सांगू मायबापांनो, हा प्रयोग इथे लहान मुली बसली, पाय लहान मुलगी बसली, रुक्मिणी माता बसली इथं. हिने रोज जर सूर्याला बारा नावं घेऊन जर पाणी दिलं तर ती सूर्यनारायण देवता आमच्या बुद्धीमध्ये बदल करते आणि पाठांतराची सवय एका महिन्यामध्ये करून पहा, तुमचं माझं पाठांतर लगेच होतं. पण आरोग्यम धनसंपदा हे मंत्र म्हणायचे आणि मग रात्री जेवण करायचं. जेवताना परत मंत्र म्हणायचा, मग झोपायचं. आणि झोपताना कोणता मंत्र म्हणता माहितीये का? कोणता मंत्र म्हणता झोपताना? हरिओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. किती वेळा म्हणायचा? एकशे आठ वेळा म्हणायचा. पाठ नसेल तर कमीत कमी देवाचं नाव एकशे आठ वेळा घ्यायचं. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मला सांगा, तुला घेईल एकही औषधाची गोळी घेण्याची गरज राहणार नाही. पण आपण हे करत नाही. आपला विश्वास मेडिकलवरती आहे, मोबाईलवरती आहे, प्रदर्शनावरती आहे, पण परमात्म्यावरती नाही आहे. दुःख काय होणार आहे? निराकरण होणार आहे. पण आपण आपली श्रद्धा त्या भगवंतावरती ठेवत नाही. म्हणून ज्ञानोबाराय या गीतेमध्ये सुद्धा भगवंत सांगतात, श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर सहित इंद्रिया. श्रद्धावानाला ज्ञान प्राप्त होतं, तत्पर त्या ज्ञानम लब्ध अपराम शांती मचिरेनाधिगच्छती. अत्यंत सुखाला प्राप्त होतो मायबापांना, तो मोक्षाला प्राप्त होतो. होईल दान पसावो, हे देवरे ज्ञान देवो तुझे आधार, हे देवरे ज्ञान देवो तुझे आधार, हे देवरे ज्ञान देवो तुझे आधार. पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय, श्री संत सेना महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, राम कृष्ण हरी वासुदेव हरे.